मी राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांशी सातत्यानं चर्चा करतोय की कराडला गुंतवणूक आणूया आणि गुंतवणुकीच्या माध्यमातून लोकांच्या हाताला काम कसं देता येईल याच्यासाठीचा प्रयत्न करूया. कराडची ओळख एक प्रगत, विकसित आणि ज्या शहरामध्ये जास्तीत जास्त लोकांना राहण्याची इच्छा आहे अशी मोस्ट लिव्हेबल सिटी ही कराड करायची आणि सगळ्यात 288 मतदारसंघामध्ये प्रगतीच्या बाबतीमध्ये, विकासाच्या बाबतीमध्ये उत्कृष्ट मतदारसंघ म्हणून कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाची ओळख करण्याच्या बाबतीमधला माझा प्रयत्न राहील.
स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचाराचा वारसा माझ्या मतदारसंघाला आहे. यशवंत भूमी म्हणून या मतदारसंघाची ओळख आहे. या मतदारसंघाची संस्कृती जपण्याची जबाबदारी मतदार बांधवांनी माझ्यावर सोपवलेली आहे. पाटण कॉलनीचा परिसर असेल, आमच्या कराडच्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमच्या जवळचा परिसर असेल किंवा मलकापूरचा परिसर असेल, या सगळ्या परिसरामध्ये पक्की राहण्याची घरं ही देण्याचं काम निश्चित स्वरूपी येणाऱ्या काळामध्ये होईल. आमच्या MIDC मध्ये पुरेशी जागा उपलब्ध आहे का याचं अवलोकन केल्यानंतर एखादी मिनी MIDC देखील या प्रकल्पासाठी आपल्याला करता येते का याचा देखील प्रयत्न हा येणाऱ्या काळामध्ये करण्याच्या बाबतीमधला आमचा सगळ्यांचा मानस आहे. विट्याला जाणाऱ्या रस्त्याकडे आपण घेऊन जाऊ शकलो तर शहरामध्ये वाहतूक कोंडी कमी होईल आणि त्यामुळं पंकज हॉटेलपासून नदीलगत जर का आपण एखादा नेकलेस रोड केला तर नदीलगत वाहतूक व्यवस्थित होऊ शकेल आणि शहरातली वाहतूक कोंडी कमी होऊ शकेल. कृष्णा कोयना नदीच्या संगमावर माझं गाव वसलेलं आहे आणि त्यामुळं कायमस्वरूपी तिथं पूरस्थिती येण्याची शक्यता असते आणि त्यामुळं गॅबियन वॉलची उंची वाढवण्याचा सुद्धा प्रस्ताव हा भविष्य काळामध्ये आपल्याला घेणं गरजेचं आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं स्मृतीस्थळ कराडला आहे आणि हा जो नेकलेस रोड जाणार आहे हा त्या स्मृतीस्थळावरनं जाणार आहे आणि त्यामुळं स्मृतीस्थळाचं रिडेव्हलपमेंट सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आपण करणं गरजेचं आहे. धन्यवाद.